नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, अंजलीताईंची एक मुलाखत मी वाचली, ऐकली आणि हे मी प्रकरण फॉलो करतोच आहे. परंतु धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या मुंडे कुटुंबियांचे जे कार्यकर्ते आहेत, हे ज्या पद्धतीने अंजलीताईंच्या मागे लागलेले आहेत, त्यांना ट्रोल करतायत, त्यांचा जो आदर अनादर करत आहेत, एक स्त्री म्हणून त्या दृष्टीने देखील अनादर होतो आहे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून अनादर होतो आहे आणि एक असं आतंकचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न केला जातो आहे. म्हणजे बदला घेण्याचा आणि आवाज दाबायचा समोरच्याचा, ज्याने आवाज उठवला आहे त्याचा आवाज दाबायचा प्रयत्न करायचा. तर हे मी स्वतः देखील अनुभवलं होतं जळगाव जिल्ह्यामध्ये. मी एकदा जळगावचे त्यावेळेला मंत्री होते गिरीश महाजन भाजपचे, आणि मी त्यांच्या एका डॉक्टरांप्रती केलेल्या वक्तव्यावर पेपरमध्ये आर्टिकल लिहिलं होतं की तुम्ही असे वक्तव्य करून प्रसिद्धी मिळवण्यापेक्षा ॲक्शन घ्या. आणि मी स व्यवस्थित अगदी डिसेंट आर्टिकल लिहिलं होतं त्यांना अपील करणारं की don't go for cheap publicity, तुम्ही ॲक्शन घ्या याच्यावर आणि आम्हालाही आवडेल याच्यावर ॲक्शन घेतलेली डॉक्टरांना. त्यानंतर मला गिरीश महाजनांच्या कार्यकर्त्यांचे जामनेर परिसरातले, जामनेर तालुक्यातले खूप फोन आले होते आणि धमक्या आल्या होत्या. आणि त्या त्यांच्या धमक्या देणाऱ्यांच्या लक्षात आलं होतं की हा काही धमक्या बिमक्यांना मानणारा नाही आणि हा लांब राहतो, आपल्या जामनेरमध्ये नाही राहत, तर त्यांनी ते बंद केलं होतं. तर हीच स्टाईल हे राजकीय नेते वापरतात. आणि आता अंजली दमानियांच्या विरोधात धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेसुद्धा यांचं, कारण ते अंजलीताईंनी जसे कार्यकर्त्यांचे नावं घेतलेत, हे दोघांचे कार्यकर्ते त्यांना अत्यंत घाण भाषेमध्ये ट्रोल करायचा प्रयत्न करतात. आणि मुद्दा त्यांनी जो उचललेला आहे हा अजिबात मुंडे फॅमिलीच्या विरोधात, मुंडे समाजाच्या विरोधात अजिबात नाही. हा मुद्दा जो आहे हा शासकीय, सामाजिक आणि नैतिकतेचा मुद्दा आहे की या बीड जिल्ह्यामध्ये सगळे टॉपचे ऑफिसर्स आणि सगळे प्रशासनातले, पोलीसमधले लोक जे आहेत हे मोस्ट सगळे वंजारी कसे आहेत हे शासनाच्या नियमाला धरून देखील नाही. आणि हा जो गैरप्रकार चालला आहे वंजारी वंजारी करत वंजारी समाजाचा गैरवापर करायचा आणि त्या सा अधिकाऱ्यांकडनं सगळे गैर कारभार करून घ्यायचे आणि वरून इलेक्शनमध्ये त्या समाजाचं मतदान घ्यायचं आणि ॲक्च्युअलमध्ये त्या समाजासाठी काम काय आहे त्यांचं, काही आरोग्याच्या, शिक्षणाच्या काही ते सोयी करतात, त्याचा उत्थानासाठी काही करतात, तर समाजाचा काही ॲज सच फायदा होत नाही. जे नोकऱ्यांना थोडेफार लागतात त्यांचे कार्यकर्ते त्या त्यांचाच फक्त फायदा होतो, पण समाज म्हणून त्याचं काही असं कल्चरल, किंवा सोशल किंवा एज्युकेशनल अशा अपलिफ्टमेंट काहीच होत नाही. उलट इतर समाजाच्या दृष्टीने मग हे समाज की अरे यांच्याच जातीचं चालतं, आपलं चालत नाही, म्हणून एक दुही निर्माण होते. आणि जर एकाच जातीचे सगळे जर तिथे अधिकारी असतील तर इतर जातीचे जे लोक आहेत नागरिक, आपल्याच देशाचे नागरिक, त्यांना असुरक्षित वाटतं. म्हणजे तुम्ही भारतात राहून, बीडमध्ये राहून जर तुम्ही एका जातीचे नसाल तर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही परकीय देशातले आहात की काय. आणि हा आवाज उठवणाऱ्या अंजलीताईंच्या विरोधामध्ये ह्या लोकांनी जे ट्रोलिंग सुरू केलं आहे हे तुम्ही ऐका, त्यांची जी त्यांनी मांडली आहे व्यथा ती ऐका.
ते फक्त त्यांचा जो वापर या मुंडे कुटुंबांकडनं केला जातोय, म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याकडनं वापर होतोय, यात काहीही शंका नाही. कारण काही शिक्षक मंडळी औरंगाबाद कोर्टात जेव्हा गेली होती तेव्हा त्यांना ऑर्डर देण्यात आली होती आणि त्या ऑर्डरमध्ये स्पष्ट उल्लेख होता. तेव्हा जेव्हा गव्हर्नमेंटकडनं सबमिशन झालं की बिंदू नामावली आम्ही अगदी योग्य त्या प्रकारे निभावू, ते त्यांनी सांगितल्यानंतर कोर्टाने ती पिटिशन डिस्पोज केली, डिसमिस नाही केली, डिस्पोज केली, कारण सरकारकडनं लेखी त्यांना तसं सांगण्यात आलं. ताबडतोब म्हणजे सतरा अकरा दोन हजार अठराला ह्याचा सगळ्या डायरेक्टिव्ह काढण्यात आले की जेवढे एक्सेस शिक्षक आहेत जे एकाच समाजाचे आहेत त्यांना ताबडतोब त्यांची ट्रान्सफर करण्यात यावी. पण पंकजा मुंडे यांनी हे ट्विट करून, आता या ट्विटमध्ये काय लिहिलंय हे पण मी वाचून दाखवते. बीड जिल्ह्यातील दोनशे एकोणऐंशी शिक्षकांना बीड झेडपी सीईओंनी सदोष बिंदू नामावलीचा आधार घेत मूळ जिल्ह्यात कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले होते. मी तात्काळ सचिव व शिक्षक प्रतिनिधी यांची बैठक घेऊन शैक्षणिक वर्षामध्ये शिक्षकांच्या बदल्यांमुळे मुलांचं नुकसान होईल म्हणून बदलीच्या आदेशास स्थगिती दिली. ही ते ट्विट आहे. आणि हे जे आदेश काढले गेले होते सतरा तारखेला, वीस तारखेला पंकजा मुंडे यांनी याच्यावर स्थगिती दिली आणि हे सगळे फॅक्ट्स आहेत. तर मी असं बोलल्याबरोबर यांची पूर्ण फौज, आता अंजली दमानिया यांनी त्या पेपरशिवाय बोलत नाहीत, कुठच्याही नुसते जे त्यांच्या कमेंट्स असतात त्याला त्या सबस्टॅन्शिएट करतील, कुठेतरी या सगळ्या प्रकरणाची चौकशी होईल म्हणून अख्खीच्या अख्खी फौज माझ्या मागे लावण्यात आली. आणि ती फौज काय होती ती मी एक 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 आता दाखवते.
आता पुढचे मी तुम्हाला हे फास्ट फॉरवर्ड करून दाखवतो, पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे तर ते बघूयात आपण.
तर हे चुकीचं आहे. जो मुद्दा लढताय तो योग्य आहे. सगळ्या समाजांना न्याय हा मिळाला पाहिजे. सगळ्या उच्च पदांवर जर वंजारी समाजाचे लोक असतील तर हे चुकीचं आहे, कारण हा भारत देश अठरा पगड जातींचा आहे, समाजांचा आहे आणि प्रत्येकाला न्याय हा मिळालाच पाहिजे. कारण आपण बघतोय महाराष्ट्रात अगदी मोठ्या प्रमाणावर जो आमदार येईल, जो खासदार येईल, तो त्यांच्या त्यांच्या मर्जीतले लोक निवडतात, त्यांच्या त्यांच्या समाजातले लोक निवडतात आणि इतर समाजाला न्याय मिळत नाही, हे हंड्रेड पर्सेंट खरंय. म्हणून मला एक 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 हे दाखवत का जायचंय, लोकांना कळलं पाहिजे. हा सुनील फड ही भाषा वापरली आहे, हा सुनील फड, हा सुनील फड, आणि माझा त्यांनी टाकलेला हा फोटो, हा फोटो त्यांनी सोशल मीडियावर टाकला आणि त्याच्यावरची जी कमेंट आहे ती सुद्धा तुम्ही चॅनल्सनी दाखवावीत, पण ती तुम्हाला दाखवता येणार नाही, तिथेही तुम्हाला बीप करावा लागेल. अशा घाणेरड्या, अशा अश्लील अशा लोकांना आता आपण आपलं राजकारण द्यायचं, अशा लोकांना. आणि आपल्याला तर माहिती आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे अठरा जण अशी आहेत की ज्यांच्यावर आत्ताचे आमदार जे निवडून तिथे विधानसभेत गेलेत, तर एडीआरचा रिपोर्ट म्हणतो की एकशे अठरा लोकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, म्हणजे murder, attempt to murder, rape सारखे गुन्हे असताना जर आपण काहीच केलं नाही, काहीच आवाज उचलला नाही, काहीच बोललं नाही तर कसं चालेल? आणि कोणी बोलायला लागलं, प्रूफ द्यायला लागलं की तुम्ही त्यांचा असा मानसिक छळ करणार. सगळेच्या सगळे जे आहेत ना, सगळे पंकजा आणि धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहेत आणि हे मी सगळं प्रूफ करते. हे सुनील फड, हे सुनील फड बघा त्यांचे, आणि त्याच्यावर त्यांच्या आणि एक माणसानी कमेंट काय केली आहे ती किती थर्ड ग्रेडेड आहे हेच सगळ्यांनी बघायला हवं. हे सुनील फड, I support Valmik Karad, हे माझ्या विरुद्ध लिहिणार आणि हे मला समाजसेवा काय ते शिकवणार. आता दुसरे हे असे नंबर्स वरनं मला जे कॉल यायचे, एक एक कॉल मी ट्रू कॉलर वरनं शोधला, त्यांच्या सोशल मीडियावरच जाऊन बघितलं. संभाजी चौरे, बीड, चौरे बँक, पंकजा मुंडेंचा कार्यकर्ता, हा नंबर, याच्यावरनं एवढे कॉल आले. आणि हे मी अक्षरशः एक एक तासाचं म्हणते. मौली शिरसाट यांचा आज सकाळी पुन्हा फोन आला होता, त्याचे पण मी कॉल एका चॅनल बरोबर केलेला आहे. मोहन आघाव यांचा पण बघाल तुम्ही, महाराष्ट्राचे राज्य कृषी मंत्री माननीय श्री धनंजय मुंडे यांचे पोस्ट करणारा हा माणूस इतके कॉल करतो मला. हा तो मोहन आघाव, यांचे सगळ्यांचे नंबर मी दिलेले आहेत. या सगळे जेवढे
तर मित्रांनो, आपल्याला दिसतंय की हे जो नालायकपणाच करतायत हे राजकीय लोक, मुंडे बहीण आणि भाऊ, हे अत्यंत निषेधार्ह आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे असं होतं, एका वेलनोन सामाजिक कार्यकर्तीच्या विरोधामध्ये तिने आवाज उठवला आहे तुमच्या कुकर्तृत्वाबद्दल. आणि मुंडे साहेब जे होते त्यांनीसुद्धा हे सगळा भ्रष्टाचार केलेला आहे. फक्त एकाच जातीचे लोक आणायचे आणि बाकीचे भ्रष्टाचार केलेत. आता गेलेल्या माणसाविषयी बोलू नये, त्यांनी काय काय केलं त्याच्याविषयी. धनंजय मुंडे काय काय गुल खेळवत आहेत ते आता सगळं येतच आहे मीडियावर. तर ह्या यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी यांचे मुलं हे सुरक्षित ठेवतात, यांची मुलं फॉरेनला शिकतात, मात्र समाजाचा उपयोग करून, समाजातल्या काही संतांचा, साधूंचा उपयोग करून, कीर्तनकारांचा उपयोग करून हे समाजाच्या जीवावर मोठे होतात. आणि अशा वेळेला सुद्धा ते समाजातल्या लोकांचा वापर करतात, कोणाला ट्रोल करायचं आहे, बघा तिने आपल्या समाजाबद्दल असं म्हणलं. ॲक्च्युली अंजलीताईंनी समाजाच्या विरोधामध्ये काहीही बोललेले नाही, एक शब्दही बोललेला नाही. त्यांनी फक्त आवाज उठवलेला आहे की एकाच समाजाचे लोक इथे कसे. ॲक्च्युली हे वंजारी लोकांनी पण मान्य केलं पाहिजे की हे चुकीचं आहे. एकाच जातीचे लोक जर तिथे पोस्टवर बसत असतील तर आपण काय एका जातीच्या देशात आहोत का? का तो जिल्हा एका जातीचा आहे का? तर नाही. एक सुज्ञ वंजारी माणसाला देखील ते प पटणार नाही. परंतु हे मुंडे भाऊ आणि बहीण यांना एक चान्स मिळाला आहे की आमच्या जातीच्या विरोधात बोलली, जेणेकरून ते जे मुद्दे उपस्थित करतायत अंजली दमानिया त्यांना न्यूट्रलाइज करायचं, लोकांचं लक्ष विचलित करायचं. ही टिपिकल राजकीय खेळी आहे. त्यातल्या त्यात भाजपमध्येही खूप चालते की तुम्ही एखादा मुद्दा काढला की तुम्ही वेगळ्या मुद्द्यावर त्याला डिस्ट्रॅक्ट करायचं. तर हे जरा मुंडे बगीन भगिनी आणि भाऊ, तुम्ही थोडं भानावर या, ठिकाणावर या. जे काय आहे तुम्ही गुन्हे अपराध केलेले त्यांना करू द्या तपास. आणि जर लोक आवाज उठवत असतील, काही तुमच्या चुका काढत असतील तर मान्य करा, माफी मागा. त्याच्याने काही तुम्ही लहान नाही होऊन जाणार, तुमची काही राजकीय कारकिर्दी संप संपणार नाही. त्यामुळे यांचा खरं म्हणजे निषेध केला पाहिजे अशा लोकांचा की स्वतःला एका जातीमध्ये बांधतात, ओबीसी ओबीसी करतात आणि परत हिंदुत्व हिंदुत्व पण करतात. हे असं सगळा जो छद्मी खेळ करतात आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतात. स्वतःचे मुलं, स्वतःचे पदं हे सगळं सुरक्षित असतं, प्रॉपर्टीज वाढतात, कारखाने वाढतात तुमचे, आणि समाजातल्या लोकांचा, कार्यकर्त्यांचा दुरुपयोग हा असा करतात लोकांना ट्रोल करण्यासाठी. लानत आहे, तुमचा निषेध करतो याच्यावर. मित्रांनो, तुम्ही सहमत असाल तर शेअर करा व्हिडिओ आणि तुम्ही देखील तुमच्या सोशल मीडियावर निषेध करा यांचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.